शिवरायांच्या आणि त्यांच्या सहकारी वीरांच्या पराक्रमातून प्रेरणा देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. यातील मांडणीद्वारे कोणतीही उपासना पद्धती, कोणताही समुदाय, कोणत्याही श्रद्धा, चालीरीती, प्रथा, परंपरा अथवा व्यक्ती यांचा अवमान करण्याचा किंवा उपमर्द करण्याचा मंडळाचा किंवा सादरकर्त्यांचा कोणताही हेतू नाही. धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आगतम स्वागतम सुस्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, आपल्या तळपत्या समशेरीनं हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती श्री शिवराय आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करून संयुक्त जवान मंडळ, सेनादत्त पेठ, शास्त्री रोड, पुणे आलेल्या सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ यावर्षी 63व्या वर्षात यशस्वीरित्या पदार्पण करीत आहे. वेगवेगळ्या विषयांवरती जिवंत देखावे सादर करण्याची आपल्या मंडळाची परंपरा याही वर्षी कायम राखीत मंडळ यावर्षी सादर करीत आहे ऐतिहासिक जिवंत देखावा झुंज कोंढाण्याची, झुंज कोंढाण्याची.
मंडळी, पुरंदरच्या तहात ठरल्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथे औरंगजेबाच्या भेटीस गेले खरे, पण त्या क्रूर औरंग्याने जाणून बुजून महाराजांचा अपमान केला. त्या अपमानाला भर दरबारात या मराठा राजाने आपल्या अस्मितेचे असे तेजस्वी दर्शन घडवले की त्यामुळे मोगल दरबारच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थान थरारून गेला. स्वतःला स्वाभिमानी आणि शूर समजणाऱ्या दरबारातील मुघल सरदारांचे डोळे या अभूतपूर्व प्रसंगाने दिपून गेले. अखेरीस आग्रा भेटीची परिणती महाराजांच्या नजरकैदेत झाली. दिवसामागे दिवस निघून चालले होते. शेवटी महाराजांनी ही कोंडी फोडण्याचे ठरवले आणि 17 ऑगस्ट 1666 या दिवशी वेषांतर करून महाराज आणि इतर साथीदार बादशाच्या हातावर तुरी देऊन आग्र्यातून निसटले.
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका माय लेकीनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, पळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो जी. हे ऐका ऐका सात समुद्रानो जी.
ऐका ऐका असली नवलाई, ऐका ऐका असली नवलाई, किती जन्मात घडली नाही. ऐका ऐका असली नवलाई, किती जन्मात घडली नाही.
बादशाही पडे पायाशी जी, छतावर नाचे शिवशाही जी.
बादशाही पडे पायाशी जी, छतावर नाचे शिवशाही जी.
शिवसुंदर केशरी आज आमुचा राजा बसला तख्त मराठीवरी.
युगायुगाची पुण्याई, युगायुगाची पुण्याई, ये उतरून भूमीवरी.
स्वराज्यात येताच महाराजांनी दिल्लीत झालेल्या अपमानाचा बदला म्हणून तहात दिलेले सर्व किल्ले पुन्हा मिळवण्याची रणनीती आखली. ही बातमी औरंगजेबाच्या कानावर पडली आणि त्यामुळे तो आणखीनच चवताळला आणि त्याने दरबार बोलावला.
अल खुदा अल हजम अल खगन अल मुकर्रब हजरत अबू मुजफ्फर मुहिउद्दीन मोहम्मद औरंगजेब बहादुर आलमगीर तशरीफ ला रहे हैं.
हम मुकम्मल हिंदुस्तान फतेह करने का इरादा रखते हैं. चाहते हैं कि दखनिया सरजमीन को मुगलिया परचम से ढक दे.
और इस शान फतेह का सेहरा उदयभान हम तुम्हारे सर पर बंधा देखना चाहते हैं. मेहरबानी, मेहरबानी आलमगीर साहब. जिस तरह उत्तर हिंद का पाया है तख्त दिल्ली, उसी तरह दक्षिण हिंद का पाया रहेगा किले कोंढाना. उदयभान, हम तुम्हें कोंढाना का किलेदार बनाते हैं. ये उदयभान कसम लेता है कि आपके इरादे को किसी भी हालत में पूरा करूं, चाहे सामने कोई भी आए, उसे मैं जिंदा नहीं छोड़ूंगा. बहुत खूब, बहुत खूब. तुम जा सकते हो.
अब हुजूर, आपने उदयभान को किलेदार तो बना दिया, लेकिन आखिर वो है तो हिंदू ही ना. अब खुदा ना करे वहां जाके कहीं वो सिवा के साथ ना हो जाए.
कमरुद्दीन खान, वही तो चाल चली है हमने. अब तुम देखो कैसे हिंदू हिंदू को काटेगा.
शिवबा, पुढे काय करायचं ठरवलंय?
आऊसाहेब, आम्ही विचार करतो आहोत की स्वराज्याच्या कारभाराची विस्कटलेली घडी पुन्हा बसवावी.
होय, वसवावीच लागणार. पण इतक्यात कोंढाणा पाहिलात का शिवबा? त्यावरचं ते मुघलांचं निशाण आम्हाला स्वस्थ बसू देत नाहीये. स्वराज्य सुरक्षित ठेवायचं असेल तर कोंढाण्यासारखा बळकट किल्ला आपल्याला घ्यायलाच हवाय शिवबा.
होय आऊसाहेब, पुढच्या एका मासात आम्ही स्वतः झुंज देऊ आणि कोंढाणा तुमच्या चरणाशी वाहू.
अरे वा भले.
सुभेदार.
सुभेदार नाही राज, तुमचा तान्या.
या या सुभेदार.
मुजरा आऊसाहेब, मुजरा राज. आम्ही नसताना कंच्या मोहिमेची तयारी चालली म्हणायची.
कसं काय येणं केलं सुभेदार?
राजा ते रायबाच्या लग्नाचं अवतान द्यायला आले. वय की नाही तानाजीराव?
तान्हा, रायबाचं लग्न आणि सोयरी कुठली धरली म्हणायची?
आऊसाहेब, कशापायी विषय बदलताय हा? नाही म्हणजे आम्ही असताना सौता राजांनी कशापायी झुंज द्यायची म्हणतो म्या. हा
ताना, मोहिमा होतच राहतील. तुम्ही लग्नाची तयारी करा. काहीही कमी पडता कामा नये. आमच्या नातवाचं लग्न आहे हे ध्यानात ठेवा. कोंढाणा आम्ही शिवबांना घ्यायला सांगितलंय. ते करतील मोहीम फत्ते. तुम्ही घरच्या लग्नाकडे लक्ष द्या.
आऊसाहेब, राजा तिकडं मोहिमेत अंगावर वार घेणार आणि आम्ही इकडं लग्नात वरबाप म्हणून मिरू वय? नाही.
तानाजीराव, अहो याआधी बाजी काका पासलकर, मुरारबाजी, बाजीप्रभू, शिवा काशीद यांच्यासारखे पराक्रमी वीर आम्ही गमावले. नाही, आता आम्हाला आमच्या सुरक्षेसाठी तुमच्यासारख्या वीरांचे प्राण पणाला लावायचे नाहीये. तानाजीराव, आई भवानी न करो पण उद्या या मोहिमेत काही बरं वाईट झालं तर कुठे शोधायला जाऊ आम्ही दुसरे तानाजीराव?
नका फिकर करू राज. शंभू महादेवाच्या समोर जेव्हा तुमच्या सोबत साम्राज्याची शपथ घेतली ना, तेव्हाच यो प्राण तुमच्या पायाशी व्हायला होता. अहो तुमच्यासारखं मैतर गावायला बी नशीब लागतं या राज. लहानपणी लढाईचा खेळ खेळता खेळता माझ्यासारख्या शिपायाच्या हातात तलवार आणि मनगटात बळ देऊन कधी या तान्याचा सुभेदार तानाजी केलात कळलं बी नाही हो. राजा, आज पतूर लई केलं तो तुम्ही सवंगड्यासाठी, पण राजा आज आपल्या मैत्रीची आण आहे तुम्हासनी, नाही म्हणू नका.
अहो पण तानाजीराव, रायबाचं लग्न?
ते काय बी नाही राज, कोंढाण्याचं पान म्याच उचलणार. आता आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. हर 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 हर.
ऐका ओ ऐका, कोंढाण्याचे किल्लेदार उदयभान हुकुमसा ते आपल्या राळात आले आहे ती आणि ते समद्यासनी बोलणार आहे ती, तरी समद्यांनी बाहेर या हो, बाहेर या.
सुनो, मुझे ज्यादा कुछ भी नहीं कहना है, सिर्फ एक बात ध्यान से सुन लो. शिवा की मदद करना बंद करो और आलमगीर बादशाह औरंगजेब की हुकूमत मान लो. अगर किसी ने कुछ भी उल्टा सीधा किया तो उसका नतीजा मौत रहेगा, मौत, मौत.
मुद्रा राज.
नाईक या, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. सध्याची कोंढाण्याची परिस्थिती काय आहे?
नागमोडी चालीची ती हरणी देह बोली, निलांबरी परिणयन तिथे नाव तिचं अबोली. 10 नाकाच्या 10 बाया, 10 तोपा ही ती राज, आणि त्यांना सांभाळणारे 10 राया. 1,500ची फौज आहे बघा. कड म्हणू नका, बुरुज म्हणू नका, चोरवाटा म्हणू नका, समधीकडे बंदोबस्त ठेवलाय बघा. अक्षी हवा बी आतली बाहेर आणि बाहेरची आत जाऊ शकत नाही. राज, डोणगिरीच्या कड्यावर कुणी बी नाही.
नाईकराव, द्रोणागिरीचा कडा म्हणजे भली मोठी खिंड आणि घनदाट जंगल नाही का?
मग आपण जाऊ की राज, द्रोणागिरीच्या कड्यावरनच यंगायचं.
तानाजीराव, गडाच्या पायऱ्या चढाव्यात इतका सोपा नाहीये तो कडा.
राज, माझ्याकडे दोन गडी आहेत बघा, घोरपडे बंधू. असं सपा सपा कडा इंगून वर जात्यान आणि दोर टाकत्यान बघा.
पण सूर्याची काळजी घ्या, गनिम सावध होता कामा नये.
त्याचा बंदोबस्त माझ्यावर सोडा राज. अष्टमीच्या दिवशी महादेवाच्या रावळाजवळ कार्यक्रम आहे, तर तानाजीराव तुम्ही कडा इंगून वर येईपर्यंत मी आज संध्यासनी गुंतून ठेवतो की नाही बघा.
झालंच की मग राज, गड घेतला की सूर्याची झुंजार माचीवर इजयाची होळी पेटवल, मग तुमची पावलं गाडायला लागू त्यात. महादेवाला अभिषेक करून करू की साजरी अष्टमी. काय म्हणता गाड्याव?
वय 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 वय.
शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा, शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा. चंड चतुर मेरी खोपड़ी में रक्त का दिया जला, चंड चतुर मेरी खोपड़ी में रक्त का दिया जला.
हो आधी लगीन कोंढाण्याचे, मावळा तुझ्या कोंढाण्याचे. हो आधी लगीन कोंढाण्याचे, मावळा तुझ्या कोंढाण्याचे.
भोजन सिंह, के होया भाई? बात क्या है? के होया? अरे क्या बात है?
शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे अंग कंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून चंडीची ती केस मराठे दुर्गेचे ते हास्य मराठे गाढवा जाऊन कोरडे फाडून पल्ल्याड जाते मराठे अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव दहन त्यांचे ढाल खण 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 मनी स्वराज्य डन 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 शिवरायांची आन मराठे जिजामातेचा मान मराठे उन्नत जाती शत्रू सारा भगवाच्या रणात रोवे मराठे.
तानाजी, तुम्हें तो मैं मारूंगा ही, और वो तुम्हारा सिवा, उसको पकड़कर घसीट कर आलमगीर के सामने लेके जाऊंगा.
ए उदय भान्या, कंच्या मातीत जन्माला आला हे विसरलास का र? महाराणा प्रताप, महाराणा संग्राम सिंग, महाराणा रतन सिंग अशा मोगलांशी लढणाऱ्या महावीराच्या मातीत जन्माला येऊन शिवाजी राजांसारखा सूर्य बुडवायला निघालास होय र?
बस एक बार तुम्हारा वो सिवा हाथ में आने दो.
अरे हात राजांचं आणि भगव्याचं रक्षण कराया आम्ही मराठे छातीचा कोट करून उभा आहोत. तुझं वंगाळ हात भगव्याशी पोचे पतूर उखडून टाकू आम्ही.
ताना, ताना,
ये लेका.
दादा, दादा,
अरे लेका.
गंजी पेटवा, सूर्याची गंजी पेटवा.
पंत, पंत कोंढाणा फते झाला. झुंजार माचीवर होळी पेटली पंत. चला. आमचे तानाजीराव कुठे आहेत?
राजा, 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 दादा, राजा, बघा ना दादा.
कुठे आहेत आमचे तानाजीराव? तान्या,
गड घेतला राज, तुमच्या सव लई लांबवर चालत आलो.
नाही नाही ताना, नाही.
इथंच
अरे आम्ही आहोत ना. अरे बघत काय बसलाय? वैद्य बुवांना बोलवा. ताना, ताना, काही नाही होणार तुला ताना.
म्या आता इथंच थांबणार.
तान्या, सुभेदार.
दादा.
आम्ही स्वराज्याचं स्वप्न पाहिलंय ते तुम्हा सगळ्या सवंगड्यांच्या सवे. तुमच्या शिवाय मिळणार असेल तर आम्हाला स्वर्गाचं इंद्रपदही नको. आणि तुम्ही सवे असाल तर या सह्याद्रीचा काळा कातळ सुद्धा आम्हाला सिंहासनासारखाच.
का तळकाशा पायी राज? अहो उभा सह्याद्री तुम्हाला सिंहासनावर बसलेलं बघायला लई आतुर आहेत राज. खरं सांगू, लई वेळा मनातल्या मनात तुम्हाला असं सोन्याच्या सिंहासनावर बसलेलं बघितलंय मी. तुम्ही असं सोन्याच्या गादीवर बसलाय आणि समदे पातशाह तुमच्या समोर असं आत बिना माना झुकून उभे.
<laughs> बर, सिंहासनाचं पाहू नंतर, पण त्याआधी आमच्या पुतण्याचं लग्न आहे हे ध्यानात राहू द्या. तान्हाजीराव, स्वतःला जपा. बाजीप्रभू, मुरारबाजी यांच्याप्रमाणे झुंज गाजवा, पण तान्हाजीराव काहीही झालं तरी परत या.
म्या जाऊन जाऊन कुठं जाणार राज?
जवर या देहात प्राण आहे तवर यो तान्या मैत्री निभावणार. राज, जसं प्रभू रामचंद्राबर हनुमंताचं, श्रीकृष्णाबर सुदामाचं, तसं शिवबा राजांबर या तान्याचं नाव हजारो वरीच घेतलं जाईल. मग राजा मेलो तरी 72.
नाही तानाजीराव, असं बोलू नका. तानाजीराव, गड आला सुभेदार, पण आमचा सिंह गेला. सुभेदार तानाजीराव.
सादर करते हिंद चित्र प्रोडक्शन्स.